शासकीय विश्रामगृह पुसद येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाची बैठक संपन्न. युवा पत्रकारांना नियुक्ती देण्यात आली. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुसद येथील शासकीय विश्रामगृहावर युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान गणेशजी कचकलवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नवीन पदाधिकाऱ्यांना युवा ग्रामीण पत्रकार संघटनेत नियुक्ती देण्यात आली. प्रशांत राठोड यांना तालुका संघटकपदी तर कैलास वाकोडे यांना कार्याध्यक्षपदी व सिद्धार्थ कदम यांना युवा ग्रामीण पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून तर विनोद कांबळे यांना तालुका सहसंघटकपदी नियुक्ती देण्यात आली. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे सदस्य म्हणून अनिल पवार यांना नियुक्ती देण्यात आली तर विशेष बाब म्हणून ॲडव्होकेट दिनेश राठोड आणि ॲडव्होकेट गजानन कनोजे यांना युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे विशेष सल्लागारपदी नियुक्ती देण्यात आली. याप्रसंगी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष राजू राठोड तसेच शहर अध्यक्ष कुलदीप सुरोशे, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पुसद तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मेटकर व उपशहर प्रमुख मारोतराव कांबळे यांच्यासह विभागीय अध्यक्ष म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघाचे विजय सूर्यवंशी हे प्रामुख्याने उपस्थित होते. हे विशेष.